हे करेल. त्यासाठी विनंती आहे प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा एकदा आपण प्रत्येक ठिकाणी यावं, हजर राहावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, इन्कलाब. कोण बोलणार आहे इच्छुक? बोला बोला.
कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? अरे रोजगार
आता मी तुमच्या समोर भाषण करणार नाही. तुमच्याशी मी रोज बोलतोय, मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. संवाद म्हणजे आपणाला कोणत्या दिशेनं जायचंय. मोर्चाला म्हणून इथं दहा लोक होते आणि मध्ये जाऊन बसले. या गोष्टीवर मला एक शोले पिक्चर आठवला. शोले बघितलंय का तुम्ही? गब्बर सिंग काय म्हणतोय? अरे सामो कितने आदमी थे, आधे इधर जाओ आधे इधर जाओ आणि बचे वाले मेरे पीछे आओ. अशी अवस्था झाली का नाही आपली? त्याच्यामुळं आपणाला आपल्या संघटनेच्या, आता मला सांगा, मराठवाडा शिक्षक संघाचे अध्यक्ष आदरणीय सूर्यकांत विश्वासराव यांनी आपणाला पाठिंबा दिला आणि ते आज पावसा उन्हा उन्हामध्ये, त्यांचं वय आज साठच्या पुढे आहे, पासष्टच्या जवळ आहे, ते आपल्यासाठी उन्हात थांबलेत, घामानं घामागडच झालेत आणि आपले तरुण मात्र सावलीचा आसरा घेतल्यात. मुखेडचे पाटील तुम्ही हॉटेलचा आसरा घेतला, छत्रपतीची दाढी आहे तुमची, तुम्ही तर किती जोरात थांबलं पाहिजे. तर आपण जरा थोडस आता आम्ही आम्ही उन्हात आणि तुम्ही सावलीत, असंच झालंय भावानो. फडणवीस सरकार मंत्रालयात खुश आणि आपणाला आम्हाला बोंबलायला तुमच्यासाठी रस्त्यावर आणि तुम्ही सावलीत. हे बरोबर आहे का सांगा? हे चुकलंय का नाही? उद्या काय आपला काय उद्या बोंबाबोंब मोर्चा आहे का? कवाय? मग त्याची सुरुवात आजपासूनच करा की.
आता
एक मिनिट, देवेंद्र फडणवीसच्या सरकारच्या नावानं जोरात बोंबला.
तिसरं,
मुख्यमंत्र्याच्या नावाने एक बार जोरात बोंबला. उपमुख्यमंत्री अजित पवारच्या नावाने एक बार बोंबला.
अजित पवारला मोकळं सोडायचंय का?
पवारला बोंबला. आता एकनाथ शिंदेच्या नावानं बोंबला. तिघांच्याही नावानं झालं बघ.
बघा, आणि आता पोलीस प्रशासनाला सांगायचंय, आमचं निवेदन या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन सक्षम अधिकाऱ्यांना स्वीकारेपर्यंत आमचं हे आंदोलन संपणार नाही. आम्ही आम्ही निवेदन द्यायला ऑफिसमध्ये सावलीत जाणार नाही. आम्ही जसं उन्हात बसलो तसं त्या ईसी मध्ये बसलेल्या कलेक्टरला, आरडीसी ला, किमान डेप्युटी कलेक्टर लेवलचा सक्षम अधिकारी या ठिकाणी येऊन या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या भावाचा आणि लाडक्या बहिणीचा टाहो ऐकण्यासाठी त्यांचं निवेदन घेण्यासाठी त्यांनी इथं यावं असं मी पोलीस प्रशासनाला सांगतो. तोपर्यंत तुम्ही हलणार नाही ना? नाहीतर काय होईल, मीन मीन विश्वासराव साहेब इथं आणि तुम्ही बसाल सावलीत झाडाखाली जाऊन, नाही ना? आता तुम्हाला मी विनंती करतो, बसा खाली, खाली बसा. आणि जो प्र-, ऐका, आवाज येऊ द्या, आवाज येऊ द्या, आवाज बंद करा. आता ऐका, आपणाला मराठवाडा शिक्षक संघानं जाहीर पाठिंबा दिला त्याबद्दल आपण सर्वांनी त्यांचे अध्यक्ष सूर्यकांत विश्वासराव साहेबांचं प्रचंड टाळ्याच्या कडकडाटामध्ये स्वागत करा.
दुसरा पाठिंबा आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडनं पाठिंबा दिलेला आहे, त्यांचंही स्वागत करा. आज धुळे जिल्ह्यामध्ये शिरपूर तालुक्यामध्ये संभाजी ब्रिगेड आपल्या प्रशिक्षणार्थ्यासोबत मोर्चामध्ये सहभागी आहे. त्यांचं अरे त्याला घ्या, हा मैं हूं ना, मी आहे, तुम्ही आरडायची गरज नाही. आपण आपण कोण आहोत? सरकारी कर्मचारी आहोत. आता पोराडगीचं वय आहे का आपलं? होय होय करायचं नाही आता, फक्त सरकारच्या नावानं बोंबलायचंय आपणाला, बाकी कुणाच्या नाही. म्हणून आपणाला मी सर्व प्रशिक्षणार्थ्यांना विनंती करतो, दुसरी टाळी कुणासाठी वाजवायचंय? का आवाज आहे? आवाज कुणाचा चांगला आहे? माझा नाही हो, आपल्या हा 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 आता दुसरी टाळी कुणासाठी वाजवायचंय? आपल्या नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय संतोष तेलंग यांनी आपल्या सगळ्यांना एकत्र आणले ना. आणि तिसरी टाळी कुणासाठी वाजवायचंय? एवढ्या मोठ्या संख्येनं आपला हक्क मागायला सरकारच्या दारामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं आपण आलात, आपण आपल्यासाठी एक टाळ्याचा कडकडाट करायचा आहे.
माणूस आला, अध्यक्षाचा माणूस आला, ते कलेक्टर साहेब अध्यक्षांना भेटायला आपल्याला दहा लोकांची
नाही नाही येणार नाही. इथे येऊन निवेदन जरांगे पाटलाला नवी मुंबईत जाऊन भेटताव का? नाही नाही, जरांगे पाटलाला नवी मुंबईत जाऊन भेटतात आणि हे गोरगरिबाचे लेकर आहेत म्हणून ह्यांना मध्ये बोलवताव का? राज्याचे मुख्यमंत्री नवी मुंबईत येऊन भेटतात, मग कलेक्टर ऑफिसचा अधिकारी आमच्या आंदोलनाची व्यथा ऐकायला या ठिकाणी न यायला अडचण काय आहे? कुणाच्या महसुलातून पगार मिळतो?
आमच्या सर्व गोरगरिबाच्या महसुलातून मिळणारा पगार, ते पगार घेऊन आमचा हा बाबा आमचे नोकर आहेत ते. आपण कोण आहो? आपण आधी मालक आहो. मग या मालक दारात बसलेत, बोंबुल लागलेत सरकारच्या नावानं, तर सरकारच्या प्रतिनिधीला इथे येऊन आमचं निवेदन स्वीकारावं लागेल. दुसरा विषय भावानो, आता तुम्हाला मी सांगतो, आपल्या किती किती लोकांचं मानधन किती लोकांचं राहिलंय? राहू द्या, राहू द्या. आता दुसरं ऐका, ज्यांचं झालंय त्यांनी हातवरी करा. काल काल झालंय त्यांनी हातवरी करा. काल ज्यांचं ज्यांचं झालंय त्यांनी हातवरी करा. कोणचं का असना, काल कुणा कुणाचं मानधन झालंय त्यांनी हातवरी करा. म्हणजे टक्केवारी कमी आहे. टक्केवारीनं न झालेल्याचं मानधन न झालेल्याची संख्या मोठी आहे. तर आता तुम्हाला मी एक सांगतो, तुमचा अटेंडन्स भरलेला असलं आणि तुमचा इनव्हॉइस नंबर जर मिळाला, आता आपल्याला काय करायचं, किती वाजलेत आता इथून आपल्याला निवेदन घेतलं की आपल्याला सहाय्यक आयुक्त कार्यालयात जायचं आहे. आलं का लक्षात? सहाय्यक आयुक्त कार्यालयाला पोलीस प्रशासनानं निरोप द्यावा, सगळ्या आस्थापनाचे प्रमुख तिथं बोलवा. ज्या आस्थापनाच्या प्रमुखानं आमचा अटेंडन्स भरून दिला नाही त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. काल तुमची पगार न होण्याचं कारण तुमचं कमिशनर ऑफिसला अप्रोल गेलेलं नसेल आणि गेलेलं असेल तर माझ्याकडे तुमचा इनव्हॉइस नंबर न आल्यामुळं आठ दिवस झालं मी सगळ्यांची इनव्हॉइस मागत होतो मागत होतो
सर्वांना आवाज येतो का? आवाज येतो का सर्वांना एकदा कमेंट करून सांगा.
आणि तीन दिवस
आवाज येत असेल किंवा नसेल तर तसं कृपया सांगावं. आवाज येतोय का?
छाताडावर पाय देऊन थय थया नाचलो म्हणून तीनशे पन्नास कोटीचं मानधन काल दिवसभरामध्ये आपल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जमा झाले. झाले का नाही? एवढा तर कानावर तुमच्या मेसेज आहे का नाही? त्याच्यामुळं मग हे काही मानधन जमा करायला पैसे लागलेत का? बालाजी पाटलानं काही पैसे घेतले का? बालाजी पाटलाला तिकडे काही पैसे द्यावे लागले का? पैसे कुणाला बालाजी पाटलाला द्यावे लागले नाहीत. बालाजी पाटलांनी कुणाचे पैसे घेतले नाहीत. मग त्यांचं साडेतीनशे कोटी रुपये मानधन जमा होऊ शकते का नाही? आता आपली संघटना एक ठराव करायचा आपण, पैसे घेणार नाही पैसे देणार नाही. मान्य आहे का तुम्हाला? आम्ही तुम्हाला पैसे मागणार नाही आणि तुम्ही आम्हाला पैसे मागणार नाही, बरोबर आहे का नाही? तुम्ही तुमच्या पायाने यायचंय, आम्ही आमच्या पायाने यायचंय. आंदोलनाच्या ठिकाणी जो काही खर्च येईल तो आम्ही करायचा आहे. मग कशाला लागणार आहेत पैसे? त्याच्यामुळं आपल्या कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न सुटेपर्यंत आपली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण सहाय्यक संघटना तुमच्या मागण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढायला तयार आहे आणि तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळेपर्यंत बालाजी पाटील चाकूरकर असतील, माजी खासदार हरिभाऊ राठोड असतील, अनुपजी चव्हाण सर असतील, प्रकाशदादा साबळे असतील की आपले सांगलीचे तुकाराम महाराज असतील, या सगळ्यांचा पाठिंबा तुम्हाला आहे. बरोबर आहे? सगळ्यांचा उद्देश तुम्हाला रोजगार मिळवून देणे, मानधनामध्ये दुप्पट वाढ करणे. काही लोक म्हणतात मानधनात दुप्पट वाढ मागू नका, तुम्ही करणारा सहा हजारात परवडणार हे? मग त्या जी लोक महेश देवळे सर, आता एक गोष्ट जरा लई चुकली, शेवटची टाळी गुरुजन चॅनलसाठी महेश देवळे सरासाठी. आणि आता उरलेला जोश आपले मी इंजिनियर हे प्रशिक्षणार्थी आहेत, संतोष चव्हाण हे इंजिनियर आहेत, ते स्वतः प्रशिक्षणार्थी आहेत आणि मी इंजिनियर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महेश देवळे सरासारखं त्यांचाही प्रयत्न तुमचा विषय शासनापर्यंत नेण्याचं काम करतायत. त्या संतोष चव्हाणसाठी एक शेवटची टाळी. म्हणून आता चाकूरकर साहेबाचा विजय नको, मला कुणाचा विजय करायचा आहे? मग मी घोषणा काय देईन? प्रशिक्षणार्थ्याचा, प्रशिक्षणार्थ्याचा, प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा, प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा. अरे हमारी मांगे पुरी करो. हो का? बायानं पुटपुटल्यासारखं घोषणा द्यायची नाही. आता काही जण असं करायला का दात फित पडलेत का आपले? उगा केल्यासारखं ते चित्रपटात फक्त हावभाव करा म्हणत नाहीत का? आपण चित्रपटात नाही, ओरिजिनल आपलं हे जीवनाचा चित्रपट या ठिकाणी सरकारनं उभा केलाय. अरे हमारी मांगे पुरी करो, अरे हमारी मांगे पुरी करो. इकडे इकडे काय चालले गुजगुष्टी? ए माझी लाडकी बहीण, ए माझी लाडकी भाची, काय चाललंय, काय झालंय? पंधराशेचा हप्ता पाहिजे का?
अच्छा, मग आता बघा मुख्यमंत्री महोदय, आता लाडकी बहीण म्हणते मला फुकटचे पंधराशे नको, मला माझा हक्काचा रोजगार पाहिजे. म्हणून मुख्य